नमस्कार, मी Ganesh Awari, महाराष्ट्र टाईम्स वनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले तालुक्यातील आपण सगळ्यात मोठं जे गाव समजलं जातं हे देवठाण गाव. या गावामध्ये आपण या ठिकाणी आता आलेलो आहोत. तुम्ही माझ्या ह्या बाजूला पाहू शकता, सर्व ग्रामस्थ देवठाणचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गेल्या 15 ते 20 दिवसांपासून शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे काही निवडणूक आहे हे आता चर्चेला आता हळूहळू उधाण येत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहेत आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आपण पहिल्यांदा जातो या ठिकाणचे जे एक महिला देखील या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. मावशी, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मीराबाई इथनं रुपवते.
या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील खासदार त्यांचं तुम्हाला नाव माहिती आहे का?
नाही नाही भाऊ.
याच्या अगोदरचे कोण खासदार होते?
आता गंज येते जाते खासदार, मला काय एवढं लिहिता वाचता येईना.
म्हणजे तुम्हाला या ठिकाणचे खासदारच माहीत नाही?
नाही नाही.
काय खासदारांचं नाव काय?
लोखंडे.
लोखंडे लोखंडे लोखंडे.
मला सर्वांना एक विनंती करायची की मी ज्याला प्रश्न विचारेल मला त्यांच्याकडूनच उत्तर अपेक्षित आहे. लोखंडे. याच्या अगोदरचे खासदार
भाऊसाहेब वाकचौरे.
कोण आहे खासदार आत्ताचे?
आत्ता सदाशिव लोखंडे.
आता सदाशिव लोखंडे.
या पाठीमागचे
तर वाकचौरे साहेब होते, ते तरी यायचे कधी आमच्याकडे भेट द्यायचे. पण लोखंडे कुठे आहे? लोखंडे ते माहितीच नाही अजून आम्हाला. अजून आमच्या म्हणजे तालुक्यात किंवा आमच्या गावात अजून आलेलीच नाही ते. अजून आमच्या देवठाणला भेट दिलीच नाही त्यांनी.
म्हणजे आत्तापर्यंत
ते आलेच नाही कधी, अजून आम्हाला भेटच दिली नाही कधी. नुसते निवडून दिले आम्ही दिले, पण ते आलेच नाही आमच्यापर्यंत.
आपण पाहतो या ठिकाणी खासदारावरती पहिली प्रतिक्रिया आलेली आहे का त्यांच्यावरती नाराजी देखील आता व्यक्त केली जात आहेत. काय करता तुम्ही?
शेती करतो.
काय सध्या शेतीमध्ये काय?
शेती आहे डाळिंब आहे, काही कांदे आहेत.
कांदे किती आहेत आता?
कांदे 1 एकर.
काय बाजार वगैरे काय आता?
बाजार आहे 300-400 रुपये क्विंटल.
एवढ्यावरती भागतं
नाही, भरपेट पोटालाच पोटभर खाल्ला आता एवढं.
एवढ्यावरती
अहो जर भांडवलच निघा ना आमचं शेतकऱ्याचं, शेतकऱ्याचं भांडवल सुटत नाही, कशी शेती करायची?
म्हणजे याचं कारण काय? भांडवल तुम्हाला उत्पन्न मिळतंय, बाजारभाव भेटत नाही, फक्त एवढी तुमची समस्या. नेमकी याचं आता दोष कोणाला द्यायचा नेमकी?
सरकारला दोष द्यावा ना, कोणाला देता? सरकारचाच दोष आहे ना.
आवाज तुमचा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. काय काय सांगाल, तुमची काय अपेक्षा आहे सरकारपर्यंत तुमचं सांगा.
पोहोचला पाहिजे. अहो शेती मालाला बाजार पाहिजे ती व्यवस्थित थोडी, याच्यापेक्षा काय.
आता जे काही खासदार आहे शिर्डी मतदारसंघाचे, यांच्या कामकाजावरती तुम्ही आता तुमचं म्हणणं काय सांगाल तुम्ही आता?
नाराज आहे आम्ही, आमच्या शेतीला जर बाजारच नाही कुठली.
या अगोदरचे खासदार कोण होते?
या अगोदर वाकचौरे होते.
काय कामं केले त्यांनी?
त्यांनी चांगली कामं केली, रस्त्यांची कामं केली, शेती बाजार व्यवस्थित चालली होती. असं
जे आता सदाशिव लोखंडे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याकडून काय कामं झाली तुमच्या विभागामध्ये?
कामच नाही, तोंडाचं अजून त्यांचं तोंडच पाला भेटा ना कशी ती.
काय सांगशाल लोखंड्यांबद्दल काय सांगाल?
लोखंडे आजपर्यंत आले असतील तरी 2-4 लोकांबरोबर त्यांचे ते निघून गेले, त्यांनी कोणते कामं केले नाही.
आणि भाऊसाहेब वाकचौरे याच्या अगोदर होते ते?
भाऊसाहेब वाकचौरे कमीत कमी महिन्यातून एक चक्कर देवठाणला मारत होते.
पाहणी करत होते.
म्हणजे तुम्ही आता लोखंडे यांच्यावरती नाराज आहे?
हो, नाता नाराज आहे त्यांच्यावर.
काय सांगाल युवक म्हणून तू काय सांगाल?
आजपर्यंत तरी लोखंडे साहेब या गावामध्ये आले असतील, पण 2-3 वेळा बस, या उपर आलेले नाही, काही नाही, काही
म्हणजे त्यांनी तुमच्या ह्या भागामध्ये काही विकास कामं वगैरे काय केले असतील ना?
काहीच कामं केलेले नाही. 2-3 सभा मंडप देणार होते, पण परंतु ते सुद्धा निवडणुकीच्या इलेक्शनच्या वेळेस, प्रचाराच्या वेळेस आले, तोचपासून आजपर्यंत आले नाही.
त्यांनी सभामंडप वगैरे देऊ असं आश्वासन कधी दिलं होतं?
निवडणुकीच्या वेळेस, 5 वर्ष.
म्हणजे 5 वर्षापूर्वी. मी अजून
अजून काहीच नाही.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे एक कार्यकर्ते आहेत अरुण शेळके, हे पंचायत समितीचे आता माजी सदस्य आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. अरुणजी, हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ओळखला जातो. आता या ठिकाणचे जे गटनेते आहेत जिल्हा परिषदेचे, हे भाजपाचे आहेत. तर त्याचप्रमाणे हा जो विभाग आहे यामध्ये अत्यंत प्रचंड नाराजी या ठिकाणच्या ग्रामस्थांची. आता तुम्ही एक पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत, तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही ह्या विभागातील लोकांसाठी काय काय कामं केली होती?
या विभागातील लोकांसाठी कोणाचे रस्त्याचे प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असेल, विजेचे प्रश्न असेल, आरोग्याचे प्रश्न असेल, हे सर्वतोपरी प्रश्न सोडवण्याचं काम माझ्या परीनं मी आदरणीय पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, वैभवराव पिचडांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी केलं. पण आत्ताची परिस्थिती खूप भयानक आहे. तुम्ही आता बघितलं असेल, प्रत्येक शेतकरी सांगतोय का दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, भाजीपाल्याला बाजार नाही. यामुळे ही शेतकरी पूर्णपणे सरकारवर नाराज आहे. आज कांद्याच्या 1 एकराला खर्च येतो किती आणि कांद्याच्या 1 क्विंटलला बाजार किती, हा जर विचार केला तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या अगोदर आत्ताच काही जणांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही सेनेच्या खासदाराला मतं दिली, पण खासदाराचं तोंड पाहायला मिळालं नाही. वस्तुस्थिती ही खरी आहे, परंतु ज्यांनी विकास कामं सिंगल या गावात एक जरी काम केलं असेल तरी आपण त्यांना मार्क देऊ. पण आत्ताच यांनीच सांगितलं का त्यांनी सभामंडपाची घोषणा केली, परत या गावात तोंडसुद्धा पाहिलं नाही. असे खासदार परत लोकांची सेवा करणारा माणूस आहे का, का फक्त मतं मागायपुरतं यायचं आणि परत तोंड करायचं नाही? त्यामुळं पूर्णपणे आम्ही या सरकारवर नाराज आहे. हे सरकार हुकुमशाही सरकार आहे. या ठिकाणी दडपशाही करून कोणताही जर आवाज उठवायचा प्रयत्न केला, कोणत्याही प्रश्नावर जर आंदोलन केलं तर दडपशाहीचा मार्ग हे सरकार अवलंबतं आहे. त्यामुळं प्रचंड आम्ही सर्वजण नाराज आहे.
मला एक सांगा, जे खासदार आहेत शिर्डी मतदार या ठिकाणचे, तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही केलेले विकास कामं आणि अकोले तालुक्यासाठी त्यांनी केलेले विकास कामं, हा जर निधींची जर तोलमाप जर आपण केला तर कोणाचा निधी जास्त भरेल, तुमचा भरेल की त्यांचा भरेल?
निश्चित माझा भरेल आणि डॉक्युमेंटली मी सांगतो, या गाणात जेवढे कामं केले निश्चित माझाच निधी जास्त भरेल, खासदारापेक्षा निश्चितच.
आपण पाहिलं, अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया अरुण शेळके यांनी दिलेली आहे.
अरुण शेळके हे पंचायत समितीचे आता माजी सदस्य आहेत. त्यांनी याच्या पूर्वी जे काही विकास कामे केलेले आहेत त्यापेक्षाही खासदारांनी जे काही कामं केले आहेत यांचा जो तुल्यमाप जर केलं निधीच्या संदर्भात अरुण शेळके यांचा निधी जास्त भरू शकतो असं अरुण शेळके यांनी सांगितलेले आहेत. काय सांगाल बाबा, तुमचं वय झालंय, आज या सरकारविषयी आणि अगोदरच्या सरकारविषयी काय वेगळं पण सांगाल?
असं ह्या सरकारसारखं जर 15 वर्षे चाललं असतं तर शेतकऱ्यांच्या इमारती झाल्या नसत्या, गाड्या नसत्या, घोड्या नसत्या, भिकायला लागले असते. 4 वर्षात लोक शेतकरी मरायला लागलेत. 5 पैसे उत्पन्न नाही, 10 रुपये घालायचे, 3 रुपये घ्यायचे, असे या सरकारचा का. आणि तरी लोक म्हणतात लय अच्छा सरकार, लय अच्छा सरकार. अरे कशाचं अच्छा? शेतकरी मरून जाईल असे 10-20 वर्षे राहिला तर जागा राहणार नाही, शेतकरी निमे मरून जातील, एकसुद्धा राहणार नाही. आणि सांगतात मोदी साहेब आमकं काहीच नाही, फक्त घोषणा, प्रत्यक्षात काही नाही आहे, शेतकऱ्याच्या पदरात काहीच नाही.
खासदार यांना ओळखता का तुम्ही?
हा खासदार पाहिले फक्त, यात आले, टाटा केले, निघून गेले.
कोणते खासदार?
पहिला वाकचौरे आले, वाकचौरे तरी काही काम करीत होते बिचारे, येत होते, पण हे फक्त लोखंडे आले आणि गेले, फक्त दोनदा टाटा केला, म्हणले काय तुमचे काम आम्ही सगळे करू, काही घाबरायचं नाही.
आता सेनेचे जे काही पक्षप्रमुख आहे उद्धव ठाकरे यांनी लोखंडे यांना तिकीट देण्याचा जाहीर केले, तुम्ही आता त्यांना मतदान करणार?
नाही करणार आम्ही, मी सांगतो, आम्ही करणार नाही. रोखठोक पाहिजे ना, रोखठोक पाहिजे ना.
रोखठोक.
टाकायला जायचं आणि गाडगला पाहिजे. आम्ही शिवसेनेला तर कधीच मतदान, भाजपला तर कधीच मतदान करणार नाही आणि शिवसेनेला सुद्धा नाही. एवढे नाराज लोक आहे.
काय सांगाल?
मी देवठाणचा माजी सरपंच मोहन बाबा शेळके. आज तुम्ही आमच्याकडं आलेले आहेत त्याबद्दल तुमचं प्रथमतः अभिनंदन करतो. आमच्या गावामध्ये, आमचं गाव धरणाच्या जवळ आहे. आमच्या गावात पिण्याच्या पाण्याची परिस्थिती चांगली आहे. इथून मागं शेतीचं उत्पन्न पण चांगलं होतं, कारण इरिगेटेड गाव आहे आणि त्याच्यामध्ये लोकांनी विकासाला सुरुवात केली, त्यामुळं शेतीचे खर्च वाढले. कारण निरनिराळा भाजीपाला, त्याच्यात फळं, सर्व प्रकारचा भाजीपाला आम्ही पिकवतो आणि तो बाजारमध्ये विकतो. गेल्या 4 वर्षापूर्वी त्याला चांगले बाजार होते, पण हे सरकार आल्यापासून आणि नोटबंदी झाल्यापासून, नोटबंदी हा शब्द याच्यात फार महत्त्वाचा आहे. नोटबंदी झाल्यापासून आम्हाला शेतकऱ्याला 1 रुपयाही कोणाला मिळत नाही. आम्ही आज मी काल माझी ब्रोकली तिला 250-300 बाजार असतो, काल पाठवले 8 रुपये किलो विकली, फक्त 8 रुपये किलो, जिला भावाचं 200-250 रुपये. आणि त्याच्यामुळं संपूर्ण तोटा, त्याचं पॅकिंग खर्च भागत नाही. ते पॅकिंग करून मुंबईला पाठवलं तर त्याचा खर्चसुद्धा भागत नाही. मग त्याला आलेले खतं औषधं आम्ही कुठून आणायचे, त्याचे पैसे कसे द्यायचे, असा गंभीर प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा राहिलेला आहे. त्यामुळं शेतकरी मेटाकुटी झालेला आहे आणि त्यामुळं शेतकरी त्यागाना बोलतोय. उद्या सरकार काय, पण एक पुढारी जर आले गावामध्ये समजा आले आणि त्यांनी जर सभा घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सभा उधळून लावू, सभासुद्धा होऊ देणार नाही. का तर शेतकऱ्यांची हालत ही आमची जर सुधारणार असले तरच तुम्ही कारभार करा. हे एसीत बसून कारभार करतात. लोखंडे साहेब मुंबईला बसलेले, एकदा आम्हाला पाहायला मिळाले नाही अजूनपर्यंत. मुंबईला बसलेले, मी या गावातला प्रमुख आहे, म्हणजे कार्यकर्ता निदान मला एकदा तरी भेटायला पाहिजे का नको? अजून एकदा भेटलेलं नाही. आणि मग त्यांचं काम मुंबईला बसून इशित चालतंय, इकडे शेतकरी मरात्या का जगाच्या याच्याशी यांना काही घेणं नाही. तरी हे मातीत घालणारं सरकार आम्हाला नको आहे. मी या सरकारचा जाहीर निषेध करतो.
एकदम प्रचंड प्रतिक्रिया एकदम भयानक येत आहेत. शेतकऱ्यांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल तुम्ही खासदार लोखंडेंबद्दल काय सांगाल?
खासदार लोखंडे एकदाच आले देवठाणला, त्याच्यानंतर आलेच नाही, एकदाही पाहिलं नाही, भेटले आम्हाला.
काय सांगाल?
ते फक्त मतदानाच्या वेळी आले होते, त्यानंतर आज तागायत काय त्यांची परत भेट झालेली नाही किंवा ते आलेले नाही. आणि मी एक व्यावसायिक माणूस आहे, व्यवसाय माझा कृषीशी निगडीत आहे. त्या हिशोबानं मी असं सांगल की गेल्या 4 वर्षात शेतकऱ्यांचे खूप वाईट दिवस चालू आहे. शेतकऱ्यांनी जे पिकासाठी भांडवल घातलं आहे ते भांडवलसुद्धा वसूल झालेलं नाही आहे. प्रश्न दुधाचा जरी असला, 5 रुपये अनुदानाची प्रचंड मोठी एक समस्या आहे, ते अनुदान मिळत नाही आहे. आणि खाद्य घ्या, दुग्ध व्यवसाय घ्या, चारा घ्या, चाऱ्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. त्या हिशोबानं दुग्ध व्यवसायसुद्धा परवडत नाही असं मला वाटतं आहे. आणि कांदा पिकाचे खूपच वाईट दिवस आहे. आता मी स्वतः कांदा केला होता, 30,000 रुपये भांडवल खर्च झालं बियाण्यासह आणि कांद्याचे 24,000 रुपये झाले.
नाही, ठीक आहे. पूर्ण राज्यामध्ये शेतकरी हा मेटाकुटीला चाललेला आहे, एकदम तोट्यात जातोय तो. काय सांगाल तुम्ही आता खासदार लोखंडे या शिर्डी मतदारसंघाचे जे काही खासदार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल? त्यांनी या भागामध्ये कोणते कोणते विकास कामं केली?
खासदार 13 दिवसामध्ये खासदार झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी काहीतरी थोड्याफार एक जनसंपर्क म्हणून त्या निमित्ताने काही थोडंफार आले गेले, नाही तर 5ही वर्ष ते आले नाही. आणि फक्त त्यांचे कामं म्हणून जर सांगायला गेलं तर असं काही कोणतेही कामं असं निदर्शनास आणून देण्याजोगे नाही आहेत खासदार म्हणून.
या भागामध्ये खासदारांनी कोणते कामं केलीत?
खासदारांनी कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. काम केलेलं असं कुठं दर्शन आम्हाला दिसलंही नाही. आणि 5 वर्षात ते कधी आले गेलेही नाही, इकडे कधी त्यांचा संपर्कही नाही. सुरुवातीला इलेक्शन पिरियडमध्ये एकदा आले होते, अवघे 13च दिवसात ते खासदार झाले होते. त्यांना इथं 13 दिवसातच तिकीट मिळालं आणि ते खासदार झाले. पूर्वी तरी वाकचौरे साहेब होते, वाकचौरे साहेबांचं येणं जाणं होतं, इथं चांगला लोकांशी जनसंपर्क होता. आता तर ह्या खासदारांनी अजिबात कधी आलेही नाही, काही कामही केले नाही. आणि इथून पुढे आता आम्ही त्यांना स्वीकारणार नाही, आम्ही त्यांना मतही देणार नाही. आणि लोक पण त्यांच्यावरती खूप नाराज आहे, या सरकारवरती नाराज आहे. आम्ही व्यापारी म्हणून मी सांगतो का, आम्ही व्यापारात जेव्हापासून नोटबंदी झाली तेव्हापासून कोणत्याही प्रकारचा व्यापार झालाच नाही. शेतीमालाला भाव नाही. आमचा शेतीशी निगडीत व्यापार आहे.
धन्यवाद. एकदम प्रतिक्रिया एकदम शेतकऱ्यांच्या आक्रमक येत आहेत. या परिसरातील जे काही ग्रामस्थ आहेत, रोजंदारीवरती आपला प्रपंच चालवणारे या विभागातील लोक आहेत, ग्रामस्थ आहेत. त्याचप्रमाणे आता मी यांना थोडक्यात एक एक प्रश्न विचारणार आहे, त्याच्यामध्ये मला त्यांच्याकडून काही उत्तर अपेक्षित आहे. मी सर्वांना एकच सांगू शकतो का, या ठिकाणचे जे काही प्रश्न विचारण्यात येत आहेत, मात्र यांना कोणतेही प्रश्न विचारायची गरज नाही, कारण हे जे बोलतायत हे पोटतिडकीनं बोलतायत. मला फक्त एकच सांगा थोडक्यात, या 2019च्या निवडणुकीसाठी उमेदवार कोण पाहिजे?
सध्या तरी आता इकडे तर लोखंडे साहेब शिवसेनेकडून उभे राहणार आहे म्हणतात आणि अजून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती आघाडी आहे, त्या आघाडीपैकी उत्कर्ष रुपवतेचं नाव ऐकतोय आम्ही आणि उत्कर्ष रुपवतेला तिकीट मिळावं. उत्कर्ष रुपवते जर उभी राहिली तर इकडून तिला चांगला प्रतिसाद मिळेल आणि हे गव्हर्नमेंटच बदलायचं आहे, हे सरकार बदलायचं आहे. आता ह्या सरकारला कोणी मतं देणारच नाही. पुढे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार येईल.
नाही, मला थोडक्यात उत्तर पाहिजे.
तर
तुम्हाला उमेदवार कोणत्या पक्षाचा पाहिजे आणि कोण पाहिजे?
आम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा उत्कर्ष रुपवतेला उमेदवारी मिळावी ही आमची अपेक्षा.
धन्यवाद. तुम्ही काय सांगाल?
यामध्ये भाजप किंवा शिवसेनेच्या कोणत्याही उमेदवार दिला तरी त्याच्या विरोधी जो काही उमेदवार असेल त्या उमेदवाराला लोक मतं देतील. कारण पाच वर्षामध्ये हा जो एक सरकारचा कारभार पाहिलेला आहे तो शेती मालाच्या भावामध्ये अत्यंत दुर्दैवी असे लोकांना बाजार मिळालेत. तेव्हा सगळा शेतकरी वर्ग जो ग्रामीण भागातला आहे तो विरोधात मतदान टाकणार. यांची फक्त भाषणबाजी आहे आणि हिंदुत्वाच्या नावावर जे काही मतांचं केंद्रीकरण केलं जातं त्या याच्यावर फक्त ते आत्तापर्यंत निवडून आले. आता यावेळेस सर्व जे शेतमजूर, शेतकरी, कामगार हा विचारपूर्वक मतदान करणार आहे आणि तो भाजपच्या विरोधी मतदान करणार आहे. त्यामुळे कुणी उमेदवार असो फक्त उमेदवार पाहिला जाईल आणि पक्ष होऊन काही पाहिला जाणार नाही.
कोण उमेदवार पाहिजे शिर्डी मतदारसंघातून?
स्थानिक उमेदवार म्हणून मी उत्कर्षताईंना पसंती देईल.
तुम्ही?
स्थानिक हे असेल त्यालाच आम्ही मतदान करणार.
हा उमेदवार कोण पाहिजे का? उमेदवार आता अजून डिक्लेअर झालेला नाही, तर उमेदवार फिक्स झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस.
हे बघा, उमेदवारीमध्ये ऐका एक मिनिट, एक मिनिट. उमेदवारीमध्ये सेनेचे सदाशिव लोखंडे आहेत, भाजपचे भाऊसाहेब वाकचौरे आहेत जे माजी खासदार आहेत, तसेच बबन घोलप यांचं नाव देखील आता चर्चेत येत आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव योगेश घोलप यांचं देखील नाव येत आहे. तसेच काँग्रेसचे उत्कर्षा रुपवते यांचं देखील नाव आता चर्चेत येते. यापैकी तुम्हाला आपल्या विभागातले हे जे काही उमेदवार आहेत इथून पाठीमागं झालेले त्यांचे पुढचे, यापैकी कोण उमेदवार पाहिजे?
नाही नाही, अजून जे डिक्लेअरच झालं नाही. ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा उमेदवार डिक्लेअर होईल, जो कुणी उमेदवार असो, जो पक्ष देईन त्याला आम्ही मतदान करणार.
काँग्रेस यालाच मत,
आपण सेना की राष्ट्रवादी?
सेनाचं तर नावच काढू नका. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस
राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे कोणी उमेदवार आलं तर त्याला आम्ही मतदान करणार.
उमेदवार. हां, असं
या ठिकाणी हे हुकुमशाही सरकार आहे, त्याच्या विरोधात आम्ही हे दडपशाही सरकारच्या विरोधात कोणताही काँग्रेस राष्ट्रवादीचा उमेदवार असो त्याला आम्ही देऊ.
जो देतील
आणि त्यातल्या त्यात जर तो उत्कर्ष रुपवते हे जर उमेदवार दिला तर ते स्थानिक आहे आमची, किमान ते उत्कर्ष रुपवते महिलांचं संघटन आणि एक दादासाहेब रुपवते यांची माजी मंत्र्यांची कन्या आहे आणि ती स्थानिक असल्यामुळं त्या किमान आमचा फोन तरी उचलतील, त्यांना भेटता येईल, कामं करून घेता येईल, म्हणून आमची अपेक्षा आहे की उत्कर्ष रुपवतेला उमेदवार.
काहीतरी त्यांना हे आहे.
आपण पाहिलं या सगळ्यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या सगळ्यांच्या भूमिका आपण जाणून देखील घेतलेल्या आहेत. आता जाता जाता एक महत्त्वाचं आहे, या भागातील ज्या काही महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत, कोणत्या योजना असतील, काही प्रकल्प असतील, काही समस्या असतील, हे सोडवण्यासाठी जे काही यापुढचे जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी आता मोठं आव्हान आहे. त्यांच्याकडून मी आता जाणून घेणार आहेत की या भागातील समस्या आणि कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत ते सोडवणं गरजेचं आहे. तुमच्या भागातील कोणता प्रश्न महत्त्वाचा आता?
आमच्या भागातला पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तर तो प्रश्न सुटणं पहिलं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे.
नाही तर पाणी तर धरण तुमच्या उशाला आहे,
हो, धरण आहे, पण जे पाणी आमच्या बिताक्याचं वाळवलं होतं ते हे सरकारनं बंद पाडलेले आहे काम. ते काम झालं असतं तर इथून खालचे संगमनेरपर्यंतचे एकही गावा दुष्काळी म्हणून राहिलं नसतं. ते पाणी वरती गेलं पश्चिमेकडं, त्याच्यामुळं आमच्या हा दुष्काळ आहे.
म्हणजे तो जो काही प्रकल्प तो पूर्ण होणं गरजेचं होतं, मात्र झाला नाही.
हो, तो गरजेचं, हा तो झाला नाही, केला नाही, यांनी होऊन दिला नाही.
काय सांगाल तुम्ही, नवीन कोणते कामं करायला पाहिजे आणि कोणत्या समस्या आहेत?
बितकाचं पाणी भेटलंच पाहिजे, ते भेटल्याशिवाय इथं विकास होऊ शकत नाही.
म्हणजे तोच प्रश्न त्यांच्याशी तोच.
इथून पाठीमागच्या सरकारने जेवढी आश्वासनं दिली तेवढी शून्य ठरलेली आहे. ज्यांनी कर्ज रेग्युलर भरले त्यांना नाही रुपया पास केलेला नाही आहे. ही सरकार इथून पुढे जर आलं ते काहीच करणार नाही, एवढी गॅरंटी मला वाटते पूर्णपणे.
काय सांगाल, कोणत्या समस्या आहेत आणि काय काय कामं होणं गरजेचं होतं?
समस्या तशा भरपूर आहे.
हे सांगा ना, काहीतरी समस्या असेल ना.
गावचा एक हे वाला पाहिजे, विद्युत महामंडळ सबस्टेशन म्हणतो आपण, सबस्टेशनवाला पाहिजे एक, एक सरकारी दवाखानावाला पाहिजे, एक जनावरांचा सरकारी दवाखाना पाहिजे.
म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहेत त्या होणं गरजेचं आहे, मात्र ते अजून झालेलं नाही. धन्यवाद. काय सांगाल मावशी, तुमच्या महिलांच्या बाबतीत कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्यात किंवा पोहोचल्या नाहीत?
पोचलेल्या नाहीये दादा. खताला बाजार भरपूर आणि मालांना बाजार नाहीये. हा सरकार आल्यापासून ना फार शेतकरी भिकाला लागलेला आहे. हा, आणि हा सरकारच नको, दुसराच माणूस पाहिजे एखादा चांगला. तर दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, भाजीपाल्याला बाजार नाही. 1200-1500 रुपयाची गोण घ्यायची आणि 4 रुपये जर हातात येत नाही म्हणल्यावर तो शेतकरी जगल का हे होईल? मतदान आलं म्हणजे हा उभा राहायचा आहे, तो उभा राहायचा आहे, आणि करीत एक काही आला तर काम करीत नाही.
आता तुमच्याकडं जर हे उमेदवार आले मतदान मागण्यासाठी, तुम्ही त्यांना काय सांगाल?
काय याला मतं देऊन उपयोगी? हे सांगणार आहे काय सांगणार आहे? मतं घ्या पुरते भारी वरबुंड करून पाया पडत भाऊ, आणि एकदा झालं का असे टाटा करत्यात, कुणी विचार करीत नाही शेतकऱ्याचा, माहिती आहे का तुम्हाला?
एकदम महत्त्वाची प्रतिक्रिया त्यांनी दिली आणि वास्तव प्रतिक्रिया आहे त्यांची. काय सांगाल तुमच्या भागातील समस्या आणि काय कामं होणं गरजेचं होतं?
समस्या सांगितल्याच आहे, आम्हाला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस चालेल, आम्हाला काही हे शिवसेना देऊ नका, काही पाठवूच नका इकडे त्यांना.
तुम्ही कोणत्या पक्षाचे
आम्ही राष्ट्रवादी.
म्हणून तुम्ही असं म्हणता?
हा, नाही नाही, सरकार तसं आहे ना, ती सरकार त्या मापात नाही ती.
त्या सरकारने काहीच केलं नाही.
काय सांगाल, कोणते कामं होणं गरजेचं आहे, महत्त्वाचे कोणते कामं या ठिकाणचे बाकी राहिले?
या ठिकाणी सबस्टेशन होणं गरजेचं आहे, आरोग्य केंद्र मोठं होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर यांनी फक्त आश्वासनं दिले, नारळ फोडता आणि कामं कोणतेच करते नाही. या सरकारने हेच चालवलं आजपर्यंत, आश्वासनं द्यायचे.
म्हणजे हा फक्त आश्वासनांचा बुलबुला या.
हा, बस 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 बस, बरोबर, बाकी काहीच नाही.
भाऊ काय सांगाल, कोणते युवांसाठी कोणते योजना, नोकरीचे संदर्भ, असे अनेक प्रश्न आहेत, काय सांगाल तुम्ही?
मेगा भरतीमध्ये भरती केली नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला आयात केलेला उमेदवार नको आहे, आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, स्थानिक.
आम्ही त्यांची देखील प्रतिक्रिया आहे, आयात केलेला उमेदवार नको, स्थानिक उमेदवार त्यांना हवा आहे. तुम्ही काय सांगाल, या भागातले तुम्ही लीडर आहात, महत्त्वाचे प्रश्न कोणते कोणते बाकी ते होणं या 5 वर्षात गरजेचं होतं, मात्र ते आता झालेलं नाही आहे.
या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या काही समस्या होत्या, ती इमारत होणं गरजेचं होतं, ती इमारतही झाली नाही. त्यांनी जनावरांच्या दवाखान्याचं आश्वासन दिलं होतं, सगळ्या वाड्यावस्त्यांच्या रस्त्यांचं आश्वासन दिलं होतं, या ठिकाणी जलसंधारणचे कामं करू हेही आश्वासन दिलं होतं, पण कोणतंही एक आश्वासन पूर्ण केलं नाही. त्यानंतर या ठिकाणी गावातील युवकांसाठी एक संगणकचा मोठा संच या ठिकाणी ठेवू आणि टोटल मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण घेता येईल असंही या ठिकाणी सगळे युवक या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं होतं, पण त्यातली कोणतंही एक काम या खासदारांच्या माध्यमातून झालं नाही आणि फक्त घोषणा, जाहिरातबाजी आणि फसवेगिरी सोडून हे सरकार काही करत नाही. त्यामुळे आम्ही कंटाळलेलो या सरकार.
आपण पाहिलं या ठिकाणचे जे काही ग्रामस्थ आहे आपण सर्वांच्या बाजू देखील समजून घेतलेल्या आहे. त्याचप्रमाणे या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे काही आता उमेदवार आहेत यामध्ये सेनेचे सदाशिव लोखंडे असतील, भाजपाचे खासदार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे देखील असतील, काँग्रेसचे उत्कर्षा रुपवते असतील आणि एक नाव देखील आता राष्ट्रवादीचं पुढे येते रघुनाथदादा खरात असतील. हे दोन उमेदवार जे काही आहेत रुपवते आणि खरात हे स्थानिक आहेत, मात्र भाऊसाहेब वाकचौरे आणि भाऊसाहेब वाकचौरे देखील याच ठिकाणचे आहेत. मात्र आता प्रश्न असा आहे की ह्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत, ज्यांनी ते काही ताशेरे आता विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्यावरती ओढलेले आहेत, मात्र येत्या काळामध्ये आता सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आता काय निर्णय घेतील आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाला उमेदवारीची चावी कोणाच्या हातात देतात हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन गावात नवीन कार्यक्रमामध्ये. संवाद जनतेशी. धन्यवाद.